साई नगरी भक्तांनी गजबजली. आज रात्रभर खुलं राहणार साई मंदिर. अवघ्या विश्वाला श्रद्धा व सबुरीचा संदेश देणारे सद्गुरू सच्चिदानंद साईनाथांच्या चरणी लीन होण्यासाठी प्रतिवर्षी लाखो भक्तगण येत असतात. शिर्डीमध्ये गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. साईबाबांना गुरु स्वरूप मानत हजारो साईभक्त गुरुचरणी नतमस्तक होतात. साई समाधी मंदिर भाविकांच्या दर्शनासाठी रात्रभर खुले ठेवण्याचा निर्णय साईबाबा संस्थानने घेतला आहे. साई समाधी मंदिरासह भाविक गुरुस्थान मंदिरातही दर्शनासाठी गर्दी केल्याचे पाहावयास मिळत आहे. देशभरातील आलेल्या साई भक्तांमुळे दर्शन रांगा फुलल्या असून भाविकांची मांदियाळी दिसून येत आहे. साई मंदिर व परिसरात केलेली फुलांची आकर्षक सजावट, मंदिर व परिसरात केलेल्या आकर्षक विद्युत रोषणाईने साई भक्तांचे लक्ष वेधून घेत आहे. सबका मालिक एक आणि श्रद्धा सबुरीचा संदेश देणाऱ्या साईबाबांच्या नगरीमध्ये अनेक सण मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. साईबाबांच्या हयातीपासून शिर्डीमध्ये गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्याची परंपरा आहे. तीच परंपरा आज तागायत जपली जात आहे. गुरुपौर्णिमा उत्सवाचे विशेष महत्त्व असून साईबाबा बाल फकीराच्या रूपात ज्या निमवृक्षाखाली प्रकटले त्या जागेला गुरुस्थान म्हणून ओळखले जाते. साईबाबा त्या निमवृक्षाखाली ध्यानधारणा करत असत. गुरुस्थानाजवळील त्या निमवृक्षाला प्रदक्षिणा घालून भाविक गुरुला नमन करत असून साई नामाच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला आहे. वृत्तनिवेदक अनिल गोडगे सर.
महाराज.